नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. असे कधी झाले आहे का की जेव्हा निर्णयाची वेळ येते तेव्हा आपण गोंधळून जातो? मनात विचार येतो की हे करावे की नाही, हा विचार माझा आहे की स्वामींचा आदेश आहे? स्वामी नेहमी आपल्याशी संवाद साधत असतात, पण त्यांचा आवाज हा शब्दांमध्ये नाही, तर तो भावनेमध्ये, संकेतात किंवा शांततेमध्ये लपलेला असतो. स्वामींची आज्ञा म्हणजे केवळ हो किंवा नाही असा संदेश नसतो, तर ती आपल्या अंतःकरणातून उमटणारी योग्य ती दिशा असते. एखादे कार्य करावे की नाही याबद्दल जेव्हा स्वामींचा आदेश येतो तेव्हा मनामध्ये भीती नसते, पण एक वेगळी शांतता, दृढता आणि खात्री निर्माण होते की हो, हेच करायचे आहे. स्वामींची आज्ञा ओळखायला आपल्याला मोठे ज्ञान नको, फक्त शुद्ध मन, समर्पण आणि श्रद्धा हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचा खरा आदेश कसा ओळखावा, कोणते संकेत सांगतात की आता दिशा स्वामींनीच ठरवलेली आहे. सर्वप्रथम तर हे समजून घ्या की स्वामींचा आदेश आणि स्वामींचे संकेत यामध्ये फरक काय आहे. संकेत म्हणजे स्वामींचा हलका इशारा, तो भावना, विचार, स्वप्न किंवा एखाद्या प्रसंगातून येतो. तर आदेश म्हणजे स्वामींचे स्पष्ट सांगणे असे की हे कर, ही दिशा योग्य आहे असे आतून ठाम वाटते. संकेत आपल्याला विचार करायला लावतो, पण आदेश आपल्याला कृती करायला लावतो. स्वामी आधी संकेत देतात कारण ते पाहतात की आपण तयार आहोत का. जेव्हा आपले मन शांत, श्रद्धाळू आणि समर्पित होते तेव्हाच ते आदेश देतात. संकेत म्हणजे सुरुवात असते आणि आदेश म्हणजे ठाम निर्णय असतो. स्वामी आदेश देतात कारण ते आपल्याला योग्य मार्गावर नेतात. स्वामींचा आदेश हा थेट आणि स्पष्ट असतो. आदेशामध्ये कृपा आणि जबाबदारी दोन्ही असतात. आता बघूया की स्वामींचा खरा आदेश कसा ओळखावा आणि त्याची ठळक लक्षणे कोणती असतात. सर्वप्रथम तर मनामध्ये अचानक स्पष्टता येते. कधीकधी आपण खूप विचार करतो, गोंधळतो, काय करावे हे समजत नाही. अनेक दिवस, आठवडे विचार करूनही निर्णय लवकर होत नाही. पण एक क्षण असा येतो आणि मनात एकदम शांततेने उत्तर येते की हेच करायचे आहे. त्यावेळेला भीती, शंका, गोंधळ नाहीसा होतो. हीच ती वेळ असते जेव्हा स्वामी आपल्याला सूक्ष्म मार्गदर्शन करत असतात. हाच तो क्षण असतो जेव्हा स्वामींचा आदेश आपल्याला आतून मिळतो. स्वामींचा आदेश कधीही गोंधळ निर्माण करत नाही, उलट मनामध्ये स्थैर्य आणि शांतता आणतो. मनामध्ये अशी स्पष्टता येते जी मनाला स्थिर करते आणि मनात शांती आणि आत्मविश्वास येते. कोणताही निर्णय घेण्याआधी जर मनामध्ये ठाम भावना आली की हेच योग्य आहे, तर हा स्वामींचाच आदेश असतो. स्वामींची आज्ञा ओळखण्याची आणखीन एक मोठी खूण म्हणजे योगायोगांची मालिका सुरू होणे.
स्वामींच्या आदेशाचे वैशिष्ट्य म्हणजे ते परिस्थिती बदलतात. आपण एखादे पाऊल उचलतो आणि अचानक योग्य लोक भेटतात, वेळ जुळते, अडथळे दूर होतात. जे काम आपण ठरवत होतो त्यासाठी अचानक परिस्थिती तयार होते. हे काही योगायोग नसतात, तर ही स्वामींची अदृश्य योजना असते. जेव्हा सर्व घटक सहजपणे जुळू लागतात तेव्हा समजून जावे की हा स्वामींचा मार्ग आहे. जेव्हा स्वामींचा आदेश येतो तेव्हा अदृश्य शक्ती आपल्यासाठी काम करत असते. जिथे प्रयत्न सहज यशामध्ये बदलतात आणि सगळे योग्य वेळेला घडते, तिथे स्वामींचा आदेश कार्यरत असतो. स्वामींच्या आदेशानंतर अडथळे जरी आले तरी आपले मन मागे हटत नाही. स्वामींचा आदेश मिळाल्यावर सगळे सोपे होईल असे नाही. कधीकधी परिस्थिती प्रतिकूल होते, लोक विरोध करतात किंवा समस्या वाढतात, पण तरीही मनामध्ये एक दृढ निश्चय असतो. मन आतून म्हणत राहते की हे काम थांबवायचे नाही. मनामध्ये भीती येत नाही, उलट एक शांत ताकद जाणवते जी आपल्याला पुढे ढकलते. हीच खूण असते की हे काम स्वामींच्या इच्छेने चालत आहे. अडथळ्यांमुळे मन थांबत नाही, तर श्रद्धेने पुढे जात राहते. स्वामींच्या आदेशाने केलेल्या कामामध्ये मन थकून जाऊ शकते, पण हार मानत नाही. अडचणी या फक्त आपली श्रद्धा आणि संयम तपासण्यासाठीच येतात. जर सगळे अवघड वाटत असतानाही मन ठाम राहते तर समजून जावे की आपण योग्य दिशेत चाललो आहोत. अडथळे असले आणि मन शांत आणि ठाम असेल तर तो स्वामींचा आदेश असतो. स्वामींच्या आदेशानंतर आयुष्यामध्ये बदल घडतो. स्वामींच्या आदेशाने केलेले काम कधीही वाया जात नाही. कदाचित त्याचे फळ ताबडतोब मिळत नाही, पण आतून मोठा बदल घडतो. मन अधिक शांत होते, आत्मविश्वास वाढतो आणि परिस्थिती हळूहळू योग्य दिशेने वळते. हा बदल म्हणजे स्वामींच्या कृपेचे प्रतीकच असतो. जिथे आदेश असतो तिथे बदल नक्की घडतो. कधी परिस्थिती बदलते, कधी व्यक्ती, तर कधी आपली विचार करण्याची क्षमता बदलते. मनामध्ये एक वेगळी शांती, आत्मविश्वास निर्माण होतो. कधी आपल्याला वाटते काहीच घडत नाही, पण आतून आपण आधीपेक्षा स्थिर आणि शांत झालेलो असतो. आतला बदलच खरा परिणाम असतो. स्वामींचा आदेश आपल्याला नवीन दिशा देतो, जी आपल्याला नेहमी चांगल्या मार्गावर नेत असते. सेवा करणे म्हणजे स्वामींची आज्ञाच आहे. स्वामी थेट हे कर असे नेहमी सांगत नाहीत, पण ते आपल्याला सेवेची भावना देतात. एखाद्याला मदत करणे, चांगले काम करणे, प्रेमाने वागणे ही सेवा म्हणजे स्वामींचा आदेशच असतो. स्वामी आपल्याला थेट सेवेचे काम देतात, ही त्यांचीच आज्ञा असते. त्यांचा आदेश नेहमी करुणा आणि सेवाभावामध्ये लपलेला असतो. जेव्हा आपण एखाद्याची मदत प्रेमाने आणि स्वार्थाशिवाय करतो तेव्हा आपण स्वामींच्या आज्ञेत चालत असतो. स्वामींची आज्ञा नेहमी निस्वार्थ कृतीमध्ये दिसते, जिथे माझे असे काहीच नसते, फक्त हे स्वामींसाठी आहे असेच असते. स्वामी नेहमी आपल्याला सेवेच्या माध्यमातून मार्ग दाखवतात. ते थेट सांगत नाहीत, पण मनामध्ये कोणाचे भले करायचे, मदत करायची इच्छा निर्माण करतात. अशी भावना येणे म्हणजेच त्यांचा आदेश असतो. या सर्व गोष्टी सांगतात की स्वामी आपल्याला आदेश देत आहेत.
आदेश ओळखताना आपल्याकडून कोणत्या चुका होऊ शकतात? अनेक वेळेला लोक प्रत्येक विचार, स्वप्न किंवा भावना हा स्वामींचाच आदेश आहे असे समजतात. काही वेळेला आपला अहंकार किंवा इच्छा स्वामींच्या आवाजासारखी वाटते, पण अशा विचारातून इतरांना त्रास होतो, राग, भीती किंवा गर्व वाढतो, तर तो स्वामींचा आदेश नसतो, तर आपल्या मनाचा भ्रम असतो. कधीकधी आपल्याला खूप काही हवे असते, नाव, पैसा, ओळख, मानसन्मान. तेव्हा मन स्वतःच सांगते की हे कर, हा स्वामींचा आदेश आहे. पण खरे म्हणजे तो आपला अहंकार आणि इच्छा असते, स्वामींचा आदेश नसतो. अशा विचाराने मनामध्ये बैचेनी, घाई आणि असंवेदनशीलता येते. स्वामींचा खरा आदेश हा शांतता, प्रेम आणि निस्वार्थ भावनेतून येतो. त्यातून कधीही गर्व किंवा स्वतःचा मोठेपणा वाटत नाही. जेव्हा विचारांमधून मीपणा कमी होतो आणि स्वामी वाढतात, तेव्हाच तो स्वामींचा खरा आदेश असतो. बाकी सगळे काही मनाचा भ्रम असतो. जसे की एखाद्याला वाटते की मीच हे मोठे काम करणार, ही स्वामींचीच इच्छा आहे. पण जर त्या विचाराने गर्व, घाई किंवा इतरांना कमी लेखण्याची भावना आली तर तो अहंकार असतो, आदेश नसतो. खरा आदेश असा असतो की हे काम कर, पण स्वामींच्या नावाने, शांतपणे आणि निस्वार्थपणे. स्वामींचा आदेश ऐकण्यासाठी योग्य मनस्थितीची आवश्यकता असते. स्वामींचा आदेश प्रत्येक भक्तासाठी असतो, पण तो समजण्यासाठी मन तयार असावे लागते. जर मनामध्ये राग, भीती, गोंधळ, हट्ट किंवा जास्त विचार असेल तर स्वामींचा आवाज ऐकूच येत नाही. अशा मनामध्ये अहंकार आणि अपेक्षा भरलेल्या असतात. हे माझ्या मनासारखे व्हावे, मला हे मिळावे अशी भावना असते. असे मन स्वामींचा आदेश नाही तर स्वतःची इच्छा ऐकते. स्वामींचा आदेश ऐकण्याची क्षमता आपल्यात येण्यासाठी सातत्याने स्वामींची सेवा करावी, नामजप करावा, मनातील अहंकार सोडून द्यावा आणि सेवाभावी वृत्ती ठेवावी. स्वामींची आज्ञा म्हणजे त्यांची दैवी दिशा असते. ती आपल्याला सुरक्षित, योग्य आणि कल्याणाच्या मार्गावर ठेवते. जर आपण स्वामींच्या आज्ञेबाहेर गेलो तर आपले मन गोंधळते, अडथळे वाढतात आणि शांतता हरवते. स्वामींच्या आज्ञेत राहिलो की त्यांच्या कृपेचे संरक्षण मिळते, पण स्वतःच्या हट्टाने वागलो की त्रास होतो, कारण तो मार्ग स्वामींचा नसतो. स्वामींची आज्ञा पाळली नाही तर शेवटी स्वामीच योग्य मार्गावर नेतात, फक्त अनुभवातून शिकावे लागते. स्वामींचा आदेश ओळखण्याचे रहस्य एकच आहे, ते म्हणजे शुद्ध मन आणि निस्वार्थ भाव. जेव्हा मनामध्ये भीती नसते पण श्रद्धा असते, जेव्हा मार्गामध्ये अडथळे असतात पण आतून खात्री असते, तेव्हा ओळखावे की हा आदेश स्वामींचाच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींचा आदेश कसा ओळखावा, त्याचे संकेत कोणते असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.